मी प्रदीप यशवंतराव दाते, अध्यक्ष, विदर्भ साहित्य संघ. आणि या विदर्भ साहित्य संघाच्या माध्यमातून, म्हणजे साहित्य संघाचा शतक महोत्सव मी वर्षामध्ये मी अध्यक्ष झालो आणि त्यानंतर आज 103 वर्ष या 14 जानेवारीला विदर्भ साहित्य संघाला पूर्ण होते आणि एक मोठी साहित्य परंपरा असलेला हा विदर्भ साहित्य संघ आहे. त्या साहित्य संघाची अध्यक्षपदाची धुरा सांभाळताना अनेक प्रश्न माझ्यासमोर जे उपस्थित झाले होते, त्या प्रश्नांची उत्तरही मला शोधावी लागली आणि त्या दृष्टिकोनातून आजची ही माझी वाटचाल 3 वर्षांनं झाले आता मला अध्यक्ष होऊन सुरू आहे. आणि एक चांगला साहित्य संघ, ही चांगली संस्था कशी उभी करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत. कारण माणसं ही संस्थेसाठी असतात, या भूमिकेतनं आपण संस्थेकडे बघायला हवं. संस्था माझ्यासाठी नाही, मी संस्थेसाठी आहो, तेव्हा संस्था उभी होतं. आणि त्या संस्थेला अनेक हातांची मदत आपण कशी देऊ शकू या दृष्टिकोनातनं माणसं जोडणं हाही एक महत्त्वाचा भाग असतो आणि तो आम्ही जोडण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यातनं नवोदित साहित्यिकांना आपण या प्रवाहामध्ये कसे आणू शकू आणि त्या नवोदित साहित्यिकांच्या माध्यमातनं ग्रामीणपासनं तर शहरी क्षेत्रापर्यंत वास्तववादी लिखाण जे समाजाला दिशादर्शक ठरू शकेल या दृष्टिकोनातनं आमचे सतत प्रयत्न असतात.
सकाळ प्रकाशनाच्या स्टॉल बद्दल आणि सकाळबद्दल सांगाल?
हां, आता सकाळचा मी खूप जुना वाचक आहो. आजही माझ्याकडे सकाळ पेपर येतो आणि सकाळच्या ज्या बातम्या असतात, म्हणजे इथली बातमी तुम्हाला कर्नाटकमधल्या आवृत्तीमध्ये बघायला मिळतं. म्हणजे सकाळचं एक आहे की ती सगळ्याच आवृत्त्यांना त्यांच्या बातम्या त्या कव्हर करतात, जी त्यांना योग्य बातमी वाटतं. आणि म्हणून मला सकाळ हा पेपर आवडतो आणि सकाळचे संपादकीय चांगले असतात आणि समाजातील जे विविध प्रश्न आहेत, मग शेतकऱ्यांचा प्रश्न असो, व्यावसायिकांचा असो, बुद्धिवंतांचा असो, लेखकांचा असो किंवा नवोदित साहित्यिकांचा असो किंवा बेरोजगार युवकांचा असो, या सगळ्या प्रश्नांना आणि सांस्कृतिक क्षेत्राला योग्य स्थान आणि योग्य दर्जा देण्याचं काम सकाळच्या माध्यमातून नियमितपणे केल्या जातं.
स्टॉलबद्दल सांगाल?
आणि आज या ग्रंथोत्सवामध्ये, इथे ग्रंथ महोत्सवामध्ये हा जो स्टॉल या ठिकाणी आपण लावलेला आहे आणि तो एकदम प्रवेशद्वाराच्या जवळ असल्यामुळे त्याला एक वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि चांगल्या दर्जाची पुस्तकं आपल्या सकाळ प्रकाशनाच्या माध्यमातून प्रकाशित होतात, ही साहित्यिकांच्या दृष्टिकोनातनं फार गौरवाची बाब आहे.
Thank you sir.
<laughs>